मंडळी, माता भगिनी, बाजूलाच करते माईक, मला डिस्टर्ब करत. या ठिकाणी राहू दे, राहू दे. काय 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 करू नको, सोड. गेलं केलं पण दिवाळी पाडव्याला मी अकलूजमधून सांगितलं की मी इच्छुक आहे. त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. भारतीय जनता पार्टीत असताना इच्छा व्यक्त केली आणि जिल्ह्यात आणि madha loksabha मतदारसंघात फिरायला सुरुवात केली. जवळजवळ 662 गावं मी madha loksabha मतदारसंघातली माझा उमेदवारी अर्ज भरोस्तोपर्यंत फिरलो. की फिरत असताना ज्या ज्या वेळेस वेगळ्या वेगळ्या तालुक्यातून गेलो, सांगोला, माढा, पंढरपूर, माण, खटाव, कोरेगाव, karmala, तेव्हा लोकांनी जुन्या आठवणी सांगायला सुरू केले. सांगोल्यात गेले की गणपतराव देशमुखांची सांगायचे, पंढरपुरात गेले की सुधाकर पंत परिचारक मालकांची आठवण सांगायची, फलटणमध्ये गेले की त्या ठिकाणी मालोजी राजेंची आठवणी सांगायची किंवा रामराजेंच्या कामाची आठवणी सांगायची, माणमध्ये गेली की पोळांची आठवण सांगितली जायची, करमाळ्यात आलं की गोविंद बापूंची, रावसाहेब पाटलांची, नामदेवराव जगतापांची, गिरिदास दिवेंची, असं फिरल फिरल तसं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी एक जुन्या गोष्टींना उजाळा दिला जात होता की सकार मशीन बरोबर काही लोकांनी कसं काम केलं, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांबरोबर लोकांनी कसं काम केलं, जुना 72च्या दुष्काळातले तलाव कसे karmala तालुक्यात झाले. सकार महर्षी यायचे, विजयदादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, नारळ फोडला की तिथंच तलावाचं काम चालू व्हायचं आणि मग टेंडर व्हायचे आणि सगळ्या गोष्टी व्हायच्या. विजयदादांच्या काळात सुद्धा कुठं कार्यक्रमाला आले आणि कोणी रस्त्याची मागणी केली तर दादांनी नारळ फोडायचा आणि दुसऱ्या दिवशी रस्त्याच्या कामाला सुरुवात व्हायची आणि मग टेंडर बेंडर व्हायचे. अशा पद्धतीनं लोकहिताची आणि लोकविकासाची कामं केली.
त्या काळामध्ये संबंध कसे जपले गेले, राजकारण असायचं, तात्विक राजकारण असायचं, परंतु एकदा दिलेला शब्द कधी बदलला जात नव्हता. आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना या सगळ्या मंडळींनी राजकारण कधी सहकारात येऊन दिलं नाही किंवा त्या राजकारणाचं नुकसान जनतेला कधी होऊन दिलं नाही, या पद्धतीनं त्या पिढीने काम केलं. मग सखाराम मर्शे असतील, विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील. विजयसिंह मोहिते पाटलांच्या काळात नवीन टीम तयार झाली, नारायण आबा आले, भाऊ आले करमाळ्यातून, दिगंबर बागल आले. ती सुद्धा पिढीचं तुम्ही राजकारण बघा. परंतु 2009 सालानंतर आपल्या जिल्ह्याचं राजकारण बदलायला सुरुवात झाली आणि एक विचित्र वळणावर गेलं. हे मी एवढं सगळं कशासाठी सांगितलं की हे फिरत असताना मला ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावात मला सगळ्यांनी सांगितलं की हे होतं राजकारण. आणि 2009 पासून आम्ही भोगायला सुरू केले जिल्ह्याने. आम्ही काय गावातनं चुकलं म्हणले किंवा आम्ही भोगलं म्हणले. आणि मग 13 मार्चला अचानक उमेदवारी जाहीर झाली इथली. इथली जाहीर झाल्यानंतर मी ठरवलं आता शांत घरात बसू, काय पक्ष दिली जबाबदारी भविष्यात करू, भविष्यात तर मिळेल आपल्याला. परंतु जनतेनेच एवढा उद्रेक केला की आदरणीय दादासाहेबांना भेटायला सुरुवात केली सगळ्यांनी. मला फोन यायला लागले, तुम्ही या, आम्हाला काय बोलायचं आहे ऐकून घ्या आमचं म्हणणं. पुन्हा फिरायला सुरू केली, कुटुंबातल्या सगळ्या लोकांनी फिरायला सुरू केली. फिरत असताना मला विशेषतः करमाळ्यातलंच सांगतो, दुसरीकडचं सांगत नाही मी, 3 ठिकाणचं सांगतो. करमाळ्यात मी पांडेगानात फिरत होतो, नगर जिल्ह्याच्या बॉर्डरला. तिथं शेतकरी भेटले मला, कांद्याचे शेतकरी होते. त्यांनी सांगितलं की तुम्ही उभा राहायचं, हा पक्ष उभा राहा, कसं उभा राहायचं उभा राहा आम्हाला माहीत नाही. म्हटलं का? तर त्यांनी सांगितले की गेल्या वेळेस 3 लाखाची कांद्याची पट्टी आली, यावेळेस 1 लाखाची आली. इकडं बॅकवॉटरला फिरलो, बॅकवॉटरला मला सांगितलं की 2004 साली असाच दुष्काळ पडला होता, ujani धरण मायनस झालं. आणि गेल्या 8-10 वर्षामध्ये पूर्ण शिस्त आपल्या धरणाची बिघडलेली आहे. कोण बी उठते बोगद्याचा दरवाजा उघडते, कोण बी उठते कॅनलचा दरवाजा उघडते, कोण बी उठते नदीचा दरवाजा उघडते. मोहोळमध्ये तर मोर्चा काढला लोकांनी की पाणी 3 महिने सलग झाले, बास करा आता आम्हाला नको आहे, अशी परिस्थिती झाली.
अचानक लाईटचं लोड शेडिंग वाढवलं जाते आणि शेतकऱ्यांचं नुकसान होते. परत शिष्टमंडळ जाते राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे आणि ती लाईट वाढवा म्हणून सांगते. म्हणजे बंद ह्यांनीच करायचं, सरकारमध्ये हीच सगळी, आणि परत ह्यांनीच म्हणायचं वाढवा. ती वेळच येऊन द्यायला नव्हती पाहिजे. अजून पुढं फिरायला लागलो, सांगोल्यात गेलो होतो, पाचेगाव म्हणून गाव आहे, तिथं 250 मिलिटरी मन भेटली रिटायर मला. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की अग्निवीर जे काय प्रकार आलेला आहे तो अत्यंत घातक आहे भरतीला. 4 वर्षच जवान म्हणून मिलिटरीत काम करायचं, म्हणजे 18व्या वर्षी नोकरीला लागणार, 21व्या 22व्या वर्षी रिटायर होणार. त्याला लग्न करायची वेळ आली तर मुलगी सुद्धा कुठून आणायची, रिटायर मिलिटरी मन बरोबर लग्न करायचं का? आणि 4 वर्षात परिपूर्ण सैनिक तयार होत नाही आणि यासाठी तुम्ही आवाज उठवायला आम्हाला सभागृहात पाहिजे असं मला त्या सैनिकांनी सांगितलं. सगळ्या आम्ही तुम्हाला मतदान टाकणार आहे सांगितलं. सरांचंच गाव आहे, पिले सरांचंच गाव आहे आणि सर सुद्धा होते त्या दिवशी हे ऐकायला. वडशिवण्यात आलतो. वडशिवण्यात मला साळुंकेंना माहिती आहे, तर त्यांच्याच घरी चिंचित झाडाखाली आम्ही बसलो होतो. संध्याकाळ झाली होती, अंधार पडला होता, लाईट पण नव्हती. तिथं मला पोरांनी दम दिला, प्रेमाचा दम म्हणजे हक्काचा दम दिला पोरांनी. राजकारणासाठी इथून पुढे तुम्हाला जिल्ह्यात फिरायचं असेल, आमच्या गावात यायचं असेल तर आम्ही सांगतो तेच ऐकायला लागेल तुम्हाला, आम्ही सांगतोय तेच करायला लागेल, नाहीतर इथून पुढे येऊ नका, सुखदुःखात आमच्या या तुम्ही. तर राजकारण म्हणून करायचं असेल, या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर तुम्हाला काही करून उभाच राहायला लागते असं सांगितलं. हे आम्हाला कारण सांगायचं नाही म्हणजे. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर मी वेगळ्या वेगळ्या भागात वेगळं फिरलो. इकडं माण तालुक्यात दहशतवाद आहे, फलटण तालुक्यात दहशतवाद आहे, सगळ्या खोट्या केसेस करायच्या. विरोधात गेला खोट्या केसेस, पाण्याचं वाटप विरोधात गेला तेवढ्या लोकांपुरतंच पाणी सोडायचं, बाकीचं बंद करून टाकायचं. एवढं खालच्या स्तरावर राजकारण सांगोला तालुक्यात, त्या माण तालुक्यात आणि फलटण तालुक्यात झालं. असं करत असताना मग हे सगळ्यांनी मला सांगितल्यावर मी दादांकडे गेलो. लोकांची मानसिकता ही आहे आणि लोक सांगतायत की हे सगळं थांबवायला, शिस्त लावायला, तुमच्या काळात जी शिस्त होती त्यासाठी तुमच्या कुटुंबातला व्यक्ती पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. आता बरेच वक्ते बोलले की जाती जातीत तेढ निर्माण करायचं काम करायला लागलेले आहेत. मग आम्ही कुटुंबात बसलो आणि निर्णय घेतला की जनतेचीच इच्छा आहे, आता ही election आपल्यासाठी लढायचं नाही तर madha loksabha मतदारसंघातील आणि सोलापूर जिल्ह्यातील लोकांच्या मनात जे घोळते त्यांना जे पूर्ण करायचं आहे त्यासाठी आपण लढायचं आहे. आपण GSTचं बघतोय, मगाशी कोणतर सांगितलं हिशोब, 1 लाख, एक छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्याला 1 लाखाचं खतं लागतात, 18% GST जातो, सरकारचं 6,000 पेन्शन येते, 12,000 आपलेच जाते. मी हिशोब केला 12,000 आपले जाते, तर मग 10 वर्षात 1,20,000 माघारी गेली आपली. जाईल तिथं GSTच्या माध्यमातून लूट आहे. आपल्याला हमी भाव मिळत नाही. दुधाच्या दराच्या बाबतीत सुद्धा 38ला गेले, दूध 24 रुपयाला आलं, 25 रुपयाला आलं. तुम्हाला सगळ्यांना आठवते का नाही माहीत नाही, मागं शरद पवार साहेब जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते, आजचा कृषी मंत्री तर कोणालाच माहीत नसेल इथं कोण आहे ते, परंतु पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते त्यावेळेस 71,000 कोटीची कर्जमाफी झाली, एक अर्ज सुद्धा आपल्याला द्यायची वेळ आली नव्हती. खरं आहे का नाही?